जगातील सोपी ही चॉकलेट केकची रेसिपी आहे. अचूक प्रमाण, अचूक मेजरमेंट आणि तुम्ही बघा काय म्हणजे डिमोल्ड पण काय भन्नाट झालेलं आहे. आणि याचे स्लायसेस बघा, एकदम जाळीदार मौसूद हा cake बनवून तयार होतो. आहा हा, पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण जगातील सोपा chocolate cake kasa banwaycha ते बघणार आहोत. चॉकलेट वॉलनट cake म्हणा, chocolate cake म्हणा, तुम्हाला जे नाव द्यायचं ते द्या, पण अतिशय सोप्या पद्धतीने बनवून होतं, कमीत कमी साहित्य लागतं. पटकन रेसिपी करूयात. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपीला पटकन subscribe करा. तर सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी दूध घ्यायचं. अर्धा कपला थोडंसं जास्त, एक कपला कमी, पाऊण कप, 3/4 कप याला म्हटलं जातं. आणि हेच आहे ना, हाच कप वापरला पाहिजे असं काही नाही. घरात जी वाटी असेल ना, ते एका वाटीचं बाउलचं प्रमाण घ्या, त्या प्रमाणात हे सगळे जिन्नस तुम्ही इथे घेऊ शकता. आता यामध्ये त्याच्या अर्ध्या आणि थोडंसं कमी तेल घेते. तेलाच्या ऐवजी बटर किंवा तूप घातलं तर तुपाचं प्रमाण कमी करा. आता तेल झालं की यामध्ये पुढे आपण घालतोय पिठी साखर. पिठी साखर पण 1 कपला थोडी कमी, अर्धा कपला जास्त, म्हणजेच पाऊण कप, 3/4 कप. व्हॅनिला इसेन्स थोडेसे ड्रॉप्स आणि हे सगळं आपण मिश्रण एकसंध करून घेऊयात, एकजीव करूयात. आता हे जे ओलं मिश्रण आहे किंवा ओलं जिन्नस आहे यामध्येच मी घालते 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खायचा सोडा. याऐवजी तुम्ही यामध्ये ना इनो जरी घातला ना चमचाभर तरी हे छान होतो हा cake. आता हे पुन्हा एकसारखं असं ढवळून घ्यायचं. ओल्या इन्ग्रेडियंटमुळे घातल्यामुळे काय होतं ना, हे छान ॲक्टिवेट व्हायला मिश्रण मदत होते. आता यामध्ये घालूयात 1 आणि अर्धा कप मैदा, म्हणजे 1.5 कप मैदा आणि पाव कप म्हणजेच 4 चमचे कोको पावडर. ही अनस्वीटन्ड कोको पावडर आहे. सो ही हलकीशी यामध्ये मिक्स करूयात पावडर आणि ही चाळून घ्यायची. क्या बात आहे. आणि आता हे सगळं मिश्रण एक संध फक्त ढवळून घ्यायचं, एका डिरेक्शननेच ढवळायचं आणि खूप वेळ नाही लावायचा. आता इथून पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे फास्ट. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. वाह, क्या बात है. हे सगळं मिश्रण असं ढवळून घेतलेलं आहे. आता माझ्याकडे टीन आहे, तर हा माझ्याकडे 7 बाय साधारण एक 2.5 इंचाचा, 2.5 3 ते 4 इंचाचा असेल असा मी घेतलेला आहे. लोफ टीन घेतला यावेळेस, पण तुम्ही जो घरात राऊंड टीन असेल अवेलेबल तो घेतला तरी चालेल. पण यामध्ये घालण्यापूर्वी थोडेसे यामध्ये घालूयात वॉलनट या मिश्रणात.
वॉलनट घालणं अगदी ऑप्शनल आहे, नाही घातले काहीच हरकत नाही. याच्याऐवजी तुम्ही वॉलनटऐवजी काजू, बदाम त्याचे तुकडे, त्याचे काप घातले तरी चालेल, चॉको चिप्स घातले तरी चालते. तर हे मिश्रण आणि या टीनला खाली मी हा बटर पेपर लाईनअप केलेला आहे. वा, छान असं हे मिश्रण घातलं की पुन्हा थोडेसे वॉलनट यावर स्प्रिंकल करायचे. आणि हा आहे ना खूप छान राईज होतो cake, म्हणजे आत्ता टीनच्या हाफच साईज आहे पण पूर्ण फुगून पूर्ण टीनभर हा cake बनवून तयार होतो. हे बघा, आता हे मिश्रण छान टॅप करूया. टॅप करणं गरजेचं आहे जेणेकरून त्यात एअर बबल असतात ते निघून जातात आणि त्याच सोबत तो cake आहे ना मध्ये त्याला चिरा बिरा पडत नाहीत. हा cake आपल्याला करायचा आहे कुकरमध्ये. तर कुकर काय करायचा ना, कुकरची ही रिंग काढली आहे झाकणाची आणि हा मी ॲक्च्युली गरम करून घेतला, तापवून घेतला. झाकण ठेवायचं, झाकणासकट तापवायचा कधी पण कुकर. आणि हाय हीटवर, जितका हाय हीट असेल त्यावर 5 मिनिटं प्रीहीट करून घ्यायचा आहे. आता हा मी व्यवस्थित प्रीहीट केलेला आहे, झाकण काढते. याच्या बेसला मिठाची लेअर घालायची असेल तर घालू शकता, पण माझा ना हा 2010 पासूनचा कुकर आहे जो मी फक्त कुकरचा cake बनवण्यासाठी वापरते, त्यामुळे बाकीसाठी नाही वापरत. त्यामुळे मी आता मीठ यामध्ये ठेवत नाही आहे. भारतातून मला पाठवला होता माझ्या वडिलांनी, त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला दुसऱ्या चॅनलवर बघायला मिळेल. आता ह्याचं लावायचं झाकण मंद आचेवर, खूप हाय हीटवर नाही ठेवायचा आणि खूप लो हीटवर पण नाही, थोडंसं लो टू मीडियम हीटवर एक 40 मिनिटात हा व्यवस्थित बेक होतो. आता कुकर किंवा अव्हन प्रीहीट करणं का गरजेचं आहे? अव्हन वापरत असाल तर 180 डिग्री सेल्सिअसवर 5 मिनिटं प्रीहीट करा. कुकर असेल तर 5 मिनिटं हाय हीटवर प्रीहीट करा. काय होतं ना, केकमध्ये आपण घालतो खायचा सोडा आणि बेकिंग पावडर यामध्ये असतो. सो या दोन्हीचं संयोग झालं की याच्यातून ना वायू रिलीज होतो, कार्बन डायऑक्साईड, म्हणजे ते बबल्स रिलीज होतात. आता ते बबल्स रिलीज होतात आणि त्याला पुरेसं तापमान नाही मिळालं तर ते प्रसरण पावत नाहीत आणि त्याला हवी तशी जाळी फुटत नाही. त्यामुळे अव्हन असो, कुकर असो, प्रीहीट करणं गरजेचं आहे. गरम याच्यात ठेवा, पण एक्सेस पण नको. जर खूप अति प्रीहीट झाला असेल तर मग cake सुका सुका होतो, ड्राय होतो, त्यातलं म्हणजे आउटर जो लेअर आहे ना तो पटकन शिजतो, मध्यभागी तितका शिजला नाही जात आणि वरचं जे आहेत ना केकला भेगा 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 पडायला सुरुवात होते. त्यामुळे प्रीहीट करा, पण खूप अतिउत्साहात अति प्रीहीट नका करू. आता 40 मिनिटं हा छान मी बेक करून घेते. चला तर मग हा cake बरोबर 40 मिनिटं मंद आचेवर बेक केलेला आहे. आता चेक करूयात.
वा, थोडंसं कुकरच्या झाकणाचं जे टोक आहे ना ते त्याला लागलं आहे, पण cake परफेक्ट दिसतोय. जितकं घातलं होतं ना आपण बॅटर त्याच्या जवळपास दुप्पट फुलून वर आलाय. आणि सुरी घालून बघायची किंवा एखादी टूथपिक ही छान अशी क्लीन आली पाहिजे. याचा अर्थ cake आपला आतपर्यंत छानपैकी बेक झालेला आहे. आता काहीही करायचं नाही. आता हे व्यवस्थित भांडं बाहेर काढायचं आणि पूर्ण थंड करून घ्यायचं. cake कट करायची अजिबात गडबड करायची नाही. चला तर मग cake इथे छानपैकी थंड झालेला आहे. आता एजेस आहेत ना हे लूज करून घ्यायचं, हे फार महत्त्वाचं काम आहे. सगळ्या बाजूने cake असा मोकळा करणं गरजेचं आहे, नाहीतर काय होतं ना, तो जर टीनला चिकटून राहिला कुठे तर सगळा cake चिकटून राहू शकतो. आता बघूयात निघतोय का. वाव, किती छान. त्यावरचा बटर पेपर काढूयात. आ हा हा, क्या बात आहे. तुम्ही बघू शकाल cake ला काय सुंदर जाळी आलेली आहे, भन्नाट दिसतोय cake आणि छान असा फुगला पण आहे, एकसंध झालाय, जाळीदार झालाय. आता हा cake आहे ना कट करून बघूयात आणि आता हा cake आपण कट करणारच आहोत, करून बघूयात. पण अशाच खूप साऱ्या cake च्या रेसिपीज यूट्यूबवर मी ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत. Cake by Madhuraj recipe search केलं तर सगळ्या रेसिपीज बघायला मिळतील. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.